Sit by myself.
देखो ना देखो ना जुल्फों से, कैसे जुल्फों से तेरी छुपती प्यारी प्यारी सी मुस्कान है।
हे मित्रांनो, मी नगरवाला. तर आपलं डे 2 मध्ये स्वागत आहे, मतलब पार्ट 2 मध्ये. तर आता आपण इथून निघणार आहेत आणि पुढे जाणार आहेत. पुढे मतलब कुठे ते बघायचं असेल तर ब्लॉग एंडपर्यंत बघा. रूममधलं सगळं आपलं जे जे साहित्य होतं ते आपण सर्व काढलेलं आहे. आता फक्त आपल्याला गाडीत बसून निघायचंय. मग गाडीत सर्व साहित्य भरलंय, फक्त थोडं राहिलेलं आहे, नाही का? तर एकदा सर्व चेक करून बघितलं पाहिजे काय काय राहिलंय. तर सर्व आम्ही तरी चेक केलंय, काहीच नाही राहिलं. आता फक्त राहिलोय, फक्त आम्हीच राहिलो, नाही का? बरं दिसतोय का मी? होय होय जॉनी वन. मित्रांनो, ब्लॉग एंड पर्यंत बघा, एवढे मजा येणार आहे ना, एवढे भारी लोकेशन आहे, एवढे मस्त मजेत एकदम, नाही का? रावसपैकी घरी बसून बघू शकता तुम्ही, ते पण मजेत. चला मग जाऊया पुढे, भेटूया पुढे आपण. सध्या बाय बाय. मित्रांनो, निघायची तयारी आपली झालेली आहे, गाडी थांबलेली आहे. आता फक्त चाललंय की कोणत्या ठिकाणावर जायचं पहिल्यांदा, नाही का? तर विचारू आपण भावाला, कुठं जायचं पहिल्यांदा?
आपल्याला जायचंय, सांगू का?
हा.
आपल्याला जायचंय आता महाबळेश्वरला मित्रांनो. तिथं करायचे आपल्याला हॉर्स रायडिंग. चला भेटू तिथं गेल्यावर तुम्हाला. मी भेटतो, तुम्हाला माहिती सांगतो. असं जोडून राहा तुमच्या
तुमच्या
सदिच्छा अशाच आमच्या सोबत राहू द्या. आणि असंच चॅनलला सबस्क्राईब, फॉलो, शेअर नक्की करा.
इसमें आपको बहुत मजा आने वाला है।
तर मित्रांनो, जाता जाता थांबलोय घाटात. घाटात म्हणजे डोंगर एरिया. सुकून का नाम सुना है क्या? सुकून की दुनिया. सुकून की दुनिया बोलते हैं इसको. काय विषय आज?
कोणत्या पिक्चरची शूटिंग झाली?
राजा हिंदुस्थानी सौदागर पिक्चर आहे ना?
हा.
हा, तो झालेला आहे.
गाण्याची शूटिंग इथं झाली गाण्याची शूटिंग ती गाडीमध्ये बसते करिश्मा कपूर म्हणतो.
काय?
ऐसा हिरो नाही राहायचं.
तर मित्रांनो, पाणी बघा कुठं पेऊ राहिलेत. आणि सिस्टीम काय आहे, नळच बनवून टाकले डायरेक्ट, नाही का? नॅचरल नळ नळ नळ. इकडे इकडे आदर्श भाया.
ये देखिए.
तिथं वाघ पण हलत्यात.
ब्लॉगची चव घालायला लागला. कसं वाटतंय आज भैया तुला इथं येऊन? कसं वाटतंय?
मला खूप भारी वाटतंय. इथं आलो फिरायला. आता भाईजीला पण खूप भारी वाटतंय. आम्ही इथं वाघाचं मलमूत्राचं पाणी पितो, एकदम नॅचरल. बघा, तुम्ही बघू शकता तिथं मित्रांनो, खूपच नॅचरल पाणी. वर हत्ती मुतत असतो, इथे पाणी कधी संपत नाही.
हा, सीन एकदम कडक आहे.
टाइमला थांबलो आपण चुकीच्या जागेवर.
रावस विषय. तर मित्रांनो, आपण इथून आता चालवलंय, निघालोय, फोटो बिटो शूट केले. तर व्ह्यू एकदम भारी होता ना. नाही, इथं विषय असा आहे की एकदम असं गार वाटतंय, ओरिजिनल गार गार नाही का, तसं वाटतंय. माकडाचे पिल्ल बघा, भीती पण वाटते, जवळ जायचं नको एवढ्या.
चला गाडीत.
तर मस्त, चला मग गाडीत बसू. अगोदर मी बसतो, मग तू बसतो.
Work is pending, that's why. तो प्लीज आप भी थोड़ा cooperate कीजिए, मुझे थोड़ा टाइम दीजिए.
गाडीत एकदम
मैं बाहर आई हूँ तो मुझे रेंज नहीं है यहाँ पे, देख लेती हूँ आपको.
चालूच आहे.
हा.
चला चला.
इकडे दाखव.
आता आपण चाललोय, सर्वजण गाडीत बसलेत.
मित्रांनो, आम्ही आता चाललो पुढं. गाडीत बसलो, फोटो बिटो काढले.
पुढं कुठं पुढं?
पुढं चाललो विहिरीकडं.
पुढं.
पुढं चाललो.
हा, नुसतं पुढं.
बसला असता मुंग्या.
हा, ते आखे माकडे गाडीला हे काय येड्यावानी करतात, चला.
तुमको पाया है तो जैसे खोया हूँ, कहना चाहूँ भी तो तुमसे क्या कहूँ, किसी
जबान भी वो लफ्ज ही नहीं कि जिनमें तुम हो या तुम्हें बता सकूं. मैं अगर कहूँ तुम साथी, कायनात में नहीं है कोई, तारीफ सच है कुछ भी नहीं, तुमको पाया है तो जैसे खोया हूँ. मित्रांनो, परत एकदा आम्ही परत एकदा थांबलो. थोडं पुढं गेलो, 4-5 किलोमीटर परत थांबलो, <clears throat> कारण विषय असा आहे, व्ह्यू एकदम भारी आहे. कारण सगळीकडेच व्ह्यू इथं. इथं व्ह्यू असा आहे की पाणी वगैरे आहे. आणि हे तुम्हाला दिसतंय का नाही काय माहिती, दोन डोंगराच्या मधून नदी गेलेली आहे तिथं. म्हणजे इथं तुम्हाला नसून दिसत बाय चान्स. लय भारी व्ह्यू, मस्त पैकी. चला मग, फोटो वगैरे काढतात. आता आता मला खरं ऊन लागत आहे, कारण जेव्हा आम्ही आलतो का तेव्हा तिथे गार लागत होतं, पण इथे गार नाही लागत, ऊन लागतंय. पण मी व्ह्यू आहे का एकदम मस्त आहे. गाडी लावली आणि गाडीत कशी झोपायची सोय केली.
मस्तपैकी झोपायचं, काहीच विषय नाही. फॅन वगैरे आहे इथं. राव. चला तर मग भेटूया आता पुढे. आता इथून आम्ही निघणार आहेत 5-10 मिनिटात, फोटो वगैरे काढून मग भेटूया पुढे. Bye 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 bye. अरे पब्लिक, आपण मिनी काश्मीरमध्ये आलेलो आहे सध्या. हे बघू शकता तुम्ही बोटिंग वगैरे नाही का, <clears throat> view वगैरे मस्त आहे. आणि जिथपर्यंत मला वाटतं तिथपर्यंत नजर जाते तिथपर्यंत दिसतंय पुढेपर्यंत. पलीकडे फोटोशूट चालू आहे. जस्ट आता पोहोचलो. इकडे बघा किती बोट आहेत. भारी, पण इथं मला काय करमनाच, बोर बोर झालंय. चला मग मी कुठेतरी जाऊन बसतो, भेटूया आपण डायरेक्ट आता पुढे. Bye bye. तर हे मित्रांनो, गाडी तिथे, मी येते. मग मी झोपलो होतो नाही का, थोडा आराम केलता. तर मला इथं पाण्याचं ठिकाण भेटलं, त्यामुळे मी गाडी थांबवली. तोंड धुवायचंय मला, त्यासाठी मी गाडी थांबवून इकडं आलोय. काय? नाही नाही, या इकडं. आता बघा तुम्ही, थंड पाणी आहे इथं, हे बघू शकता कसं मस्त पाणी आहे का नाही. चला तर मग मित्रांनो, आपण तोंड धुऊया. तोंड धुवायच्या आधी मला जॉकेट काढावं लागेल, नाही तर मग जॉकेट ओलं होईल ना, बरोबर का नाही मित्रांनो? मित्रांनो, आता मी जॉकेट काढते, जॉकेट. एकदम गार वाटतंय, गार एकदम, माहोल मजेत. काय? हा, ये ना तोंड धुवायला. कुठून या, आपलंच आहे. अरे, आवाज येतोय खाली कस तरी. तर मित्रांनो, माझ्या नादात आदर्श भाई पण आलेले आहेत नाही का, पाणी घ्यायला आलेत वाटतं ते. तर माझ्या घरचे म्हणतात वाघ असतील. आ? ती राव दिला का कुत्र्या मांजराचे शिक्के दाखवून म्हण वाघ आहे. मित्रांनो, तोंड धुऊया आपण. आलो आलो. सोलो ट्रिप अशीच एखाद्या वेळेस मारू कधीतरी. एकदम थंड पाणी आहे. वाह.
एकदम भारी वाटतंय गार.
टायगर रिझर्व आहे.
काय मित्रांनो, आम्हाला भरपूर अंतर आवरायचं आहे, तरी आम्ही इथं टाइमपास करत बसलो. आणि मी खाली गेलो का, हे पण खाली आले. मी तोंड धुवून वर ते आलो लय. मग एक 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 आलं तोंड धुवायला. <sighs> इथं एक म्हातारा आलं, इथं वाघ आहे, इथं थांबू नका, नाही का, आम्हाला घाबरून गेला तो, मग आम्ही घाबरलो, मग आम्ही इथून चाललो. असं कधी होईल का? नाही, अजिबात नाही. पुढे डोंगर बघा, डोंगराच्या मधोमध आम्ही आहे इथं. चौकून डोंगर आहेत आणि इथं मधोमध आहेत.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
काय?
काल वाटली का?
तुझा आवाज येत होता पायाचा. चला, आता निघायचंय. चला मग जाऊया पुढे, भेटूया आपण पुढे आता पुढच्या ठिकाणावरती, नाही तर कुठंतरी जिथं थांबतो न तिथं कुठं बी थांबतो, कुठं बी तुम्हाला दाखवतो. Bye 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 bye. मित्रांनो,
ए भाईजा, खेकडं पकडून आणि
हा हा, चला चला, बघू बघू, चला. आहेत का पकडून तर ठेवू. मित्रांनो, 3-4 तास झाला आम्ही इथंच आहेत नाही का. म्हणजे फक्त आपण डोंगर डोंगर फिरतोय फिरतोय, म्हणजे तसं नाही, आम्ही चाललो तर मला काहीतरी दिसलंय. हो हो हो, तुम्ही बघू शकता मला काय दिसलं. ओय ओय ओय, साप साप. हो हो, इथे तोंड काढलेलं आहे.
कुठे?
हो हो.
कुठे?
अरे या बोळात म्हणे सेम नाही. हो, इकडे आलो तुझ्या पायाकडे.
सब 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 या पाय पतई पाय पतई.
हा का?
हा.
काय हलतंय?
बघा कसं आहे रावस. रावस आहे का नाही? रावस विषय.
अहो, खाली उतरायचं का? लय भारी.
उतरायचंय, उतरायचं. खेकडे बघायचे तर आपल्याला खेकडे.
अरे, कसलं भारी.
मित्रांनो, सध्या मी कोकणात आहे. ती नाही कर, तुम्ही नाही का आला?
समोर कसला भारी डोंगर दिसतोय त्याच्यासारखा. हा. हम यार है तुम्हारे त्या गाण्यामध्ये नाही का?
हम यार है तुम्हारे, दिलदार है तुम्हारे, हमसे मिला करो, हमसे मिला करो.
पकडायचे का?
हा, चल ना, बघू तर आधी आहेत का.
भाजी.
बघा.
तर आता आम्ही चाललेलो नाही का खाली, आपण चाललो खेकडे बघायला.
आता आम्ही काय म्हणतात त्याला, एक्सप्लोर करायला आलो.
या या या.
एक्सप्लोर. या या या.
या या या.
दोन चार बिबटे दिसल्याशिवाय मला वाटत नाही आपल्यातला किडा कमी होईल.
पण नाही, किडा आपल्यात लय मोठा आहे, पण आपल्याला खेकडा बघायचा.
अरे इथं बघ, इथं जाळ करून लोकांनी खाल्लंय बघ.
हो हो का?
कोंबडी इथं सोडली कोणीतरी.
हो का? हो, इथं बनवली मी.
अहो, काय भारी माहोल आहे रे इथं.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही नाही का? हो का?
स्वच्छ पाणी.
स्वच्छ पाणी, हे सुंदर असं आपल्या कोकणचं पाणी. वा वा वा,
हा, काय भारी माहोल दिसतोय इथं बाई.
लय खतरनाक विषय नाही का?
वर डोंगरावर लक्ष ठेवा.
काय
आपल्यासारखे चार पाच जण
हे असं कोण जे करत त्यांनी करू नये कृपया करून.
नाही तर आपण कोंबड्याच्या शोधात जातो, वर चार पाच जण माणसाच्या शोधात ये. अरे काय भारी पाणी दिसतंय, काय भारी नाही.
मित्रांनो, एकदम मस्त व्ह्यू आहे नाही का?
हा?
पुढून डायरेक्ट पिक्चर मारल्यासारखं बसला धबधबा आलाय.
काय भारी व्ह्यू आहे खरं. मित्रांनो, सुकून जन्नत जे असते ना, ते माझ्या मते नाही का डोंगर दर्यामध्ये आहे. जसं की हे डोंगर आणि इकडे छोटे छोटे दर्या. दर्या मोठे तुम्हाला बघायला भेटेल ना पुढच्या ब्लॉगमध्ये. <clears throat> आता छोटच बघा, पण या छोट्यामध्ये जे सुकून आहे ना, ते मला नाही वाटत कुठे शहरात असेल नाही का कुठं काय. त्यामुळं हॅशटॅग गाववाला आणि मी नगरवाला. जन्नतमध्ये वाटते जसं काही मी नाही का कुठं जन्नतचे दरवाजे नाही का खोलले तसं वाटतंय डोंगरात आल्यावर. एकदम रावास माहोल, लय भारी वाटते, लय भारी. सुकून सुकून, हे सुकून नाही का कुठंच भेटणार. आणि त्यात कोकण
हे मी नगरवाल्याची बहीण.
आणि नगरवाल्याची बहीण 3-4 वेळा गाडी थांबवली उलट्या करण्यासाठी, आणि त्याच्यामुळे आम्हाला खरं म्हणलं तर बघायला भेटतंय जे नाही ते.
हॅलो.
कसं वाटतंय तिथे आता?
आता मला ओके वाटते, आता मला थोडंसं बरं वाटतंय, बट अजून एक पॉइंट असं होणार आहे.
चला मित्रांनो,
ए, माझं हिरवं जॅकेट आणि गाडीतलं. हळूच जा.
थंडी वाजायला लागली आता. मगाशी नव्हती वाजत, पण आता <clears throat> नाही, इथं वाजलेलं थोडं.
काहीतरी वाजला. त्याचा पाय वाजला त्याच्यावर.
आता इथं व्ह्यू पाण्याचा व्ह्यू आहे नाही का? पाणी, डोंगर, दर्या, सब कुछ है.
पण छान आहे का नाही? इथं सेफ आहे.
हा.
तिकडे खड्डा असेल.
हा, इथं खड्डा आहे इथं.
स्वच्छ पाणी आहे. कुठे?
काकू, तिकडे खड्डा आहे.
अय, तिथं
तिथं खड्डा आहे काकू.
हो, डायरेक्ट खड्डा आहे तिथं.
जाऊ नका.
हो, खड्डा दिसतोय, खड्डा बघ ना.
खड्डा आहे हा.
हा, खड्डा दिसतोय लगेच.
लगेच दिसतंय पाण्याचे, बघ ना तू.
हो हो, डायरेक्ट खड्डा आहे.
नाही, तिथं खड्डा इथंच फक्त पाय भिजवायचे आणि याच्या आत हा, बस तिथंच.
तिथं डायरेक्ट खड्डा आहे.
पण जायचंच नाही पाण्यात पहिली गोष्ट.
तर हे करू ना रिस्क. कसलं भारी वाटतं इथं आहे ना.
हा ना, एकदम रावस.
एक फोटो काढा, फोटो काढा एक.
एक पोहून आलो तर असली मजा येईल.
म्हणजे हे पाणी असं चिखल चिखल असं काय चिखल. शूटिंग काढा.
हा, पाय बी फक्त.
चिखल वगैरे बघा. आता ही लाल माती झाली की इथं पुढं खड्डा आहे.
हा, इथं लगेच खड्डा आहे इथं.
हा.
तिथं फक्त इथं माती हे काय दिसतंय ना, फरक बघा ना, लाल आणि डायरेक्ट.
हो, इथं काहीतरी आहे, इकडे या बरं. होय, इथं पण इथं हो जेवण बिवण बनवलंय वाटतं.
हे काय लोक इथं बनवतात.
हा हो, हळद बिळद नाही का इथं? थोडं काय पाणीच आहे वाटतं.
तिथं आग लावून कॅम्पिंग करू शकतो राव.
हा, इथं कॅम्पिंग जमन करायला.
फोटो काय, व्हिडिओ चालू आहे.
काकू, ते घसरू शकतोय.
तेवढं पुढे जाऊ नका जीजू.
पुढं जाऊ नका, खड्डा आहे अचानक.
जीजू.
चला मित्रांनो, फोटोशूट करून नाही आता डायरेक्ट भेटू पुढं.
थोडा तोल बिल गेल तर डायरेक्ट आत जात आणि तिथं जाऊच नका तुम्ही.
इथं काय नको. खतरनाक एरिया आहे तरी पुढं पुढं जायचं जायचं चालू आहे नाही का?
त्याला पोहा येत नाही त्यांचं, त्याच्या एवढं लांबी जाऊ नका. पुढे आपटले तरी एक हात
मजे में मजे में मजे में
ए ब्लॉग.
सुकून की तलाश में.
लांबून काढ रे ब्लॉग.
आम्ही आठ लयला का?
हा, इथं डायरेक्ट आतमध्ये आहे इथं.
इथं डायरेक्ट आतमध्ये आहे.
डायरेक्ट खोल आहे, पण इथं पाणी कसं बाहेर दिसतंय.
हा ना, एकदम भारी. तिकडे बघा डोंगर कसं आहे, ते नाही दिसायचं तुम्हाला.
ए, इकडे या, मी तुम्हाला फिरवतो, या इकडे.
लय भारी, लय भारी, एकदम असं शांत वाटतंय.
तिकडे असं इथं चलत चलत
नाईटला मस्त पैकी नाही का, दोघच बसायचं, म्हणजे मी आणि माझा भाऊ.
असलं भारी छान वाटतंय ना इकडं.
<laughs> एकदम शांत रावस,
बघा पोरांनो, नातवांनो आमच्या.
मित्रांनो बघा, भाईजी ब्लॉग करतोय, संघर्ष भाई तिकडं रेकॉर्ड करतोय, मी इथं रेकॉर्ड करतोय.
काहीच विषय नाही. ब्लॉगिंग बघा, इकडे एक, इकडे एक,
बघा, भारी दृश्य आहे.
एकदम भारी.
मजाच येऊ राहिली. डायरेक्ट
तर
सगळं पाणी आणि एवढं छान वाटतंय की काय त्याला माप.
दिसतंय असं डायरेक्ट आत.
चला भेटूया पुढं. तिघांचे ब्लॉग कंटिन्यू चालू झालेत, अडचण होती. भेटूया पुढे, bye bye.
2 hours later.
तर हे मित्रांनो, आता माझा डायरेक्ट फोन स्विच ऑफ झाला होता, त्यामुळे काय आपल्याला शूट करता आलं नाही. डायरेक्ट आपण रूमवर आलो, शूट केलं. रूमवर म्हणजे रूमवर जायचं आहे. मी खाली थांबलो आहे, जस्ट एवढ्यात पोचलो. थोड्या वेळ फोन चार्जिंगला लावला, 10-15 मिनटं झाले, तर मग क्लिप घेतली. तर पार्ट कसा आवडला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. <clears throat> याच्या अगोदर तुम्ही छोटा पार्ट बघितला असेल, त्यासाठी धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया आपण याच्या पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय, धन्यवाद.